संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा. भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, सियावर रामचंद्र की जय, हनुमान की जय, सीता मैया की जय.
सियावर रामचंद्र की जय, श्री राम, हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की, संत Ramgiri Maharaj की, Ramgiri Maharaj तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकशे शहात्तर वर्षापासून ज्या गादीने आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्या गादीच्या केसाला पण कोणी धक्का लावू शकत नाही. सियावर रामचंद्र की जय, श्री राम. हिंदू हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा. हिंदू हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा.
महाराज महाराज दोन शब्द बोलतायत, शांततेने ऐका.
आपल्याला या सर्व गोष्टी शांततेने करायच्या आहेत. काही अनुचित प्रकार आपल्याकडे घडता कामा नये, अनुचित बयानबाजी घडता कामा नये. आपली संस्कृती शांतताप्रिय संस्कृती आहे. आपल्याला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तो करताना आपण ही काळजी घ्यायची आहे, कुठलाही अनुचित प्रकार आपल्याला घडू नये. धन्यवाद.
जय पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री
राजकीय पक्षाचे सर्वच लोक आमच्याकडे येतात, सर्वच पक्षाचे लोक येतात आणि सर्वांचाच आम्ही आदर करतो, सर्वच आमचा आदर करतात. आणि कुठलाही पक्ष असेल त्यांचा आम्ही समर्थक नाही, त्यांचे विरोधक नाही, विरोधक देखील नाही आहे. सर्वांना यावं, फक्त म्हणून यावं, कुठल्याही पक्षाचे असेल त्यांनी यावं. काँग्रेसची मंडळी येतात, बघतायत. भारतीय जनता पक्षाचे लोक येतात, त्यातही बघतायत. काही मुसलमान आपले बघतायत. हा हिंदू मुस्लिमचा मुद्दाच नाही आहे, हा मुद्दा अराजकतेचा आहे. आणि अराजकता ज्या धर्मामध्ये असेल वास्तविक त्या धर्मियांचीच जबाबदारी आहे की ते अराजकता त्यांनीच थांबवली पाहिजे.
परंतु आमचे जे शब्द आहे त्याचे क्लिप व्हायरल करून आणि गावोगावी मोठ्या मोठ्या शहरामध्ये दंगल सुरू झाले. काय कारण? असं कोणतं बयात आम्ही त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे दंगल करण्यासारखं? उदाहरण दिलं, जे उदाहरण सत्य आहेत ते ग्रंथात आहेत, त्याला पुरावा आहे. प्रमाणाशिवाय आम्ही कोणते शब्द वापरलेले नाही आहेत. आणि एखाद्या व्यक्तीकडून आदर्श तुम्ही घेत असाल असं म्हणणाऱ्याला मी एक तर असं समजेल की काही म्हणले तुम्ही त्या दुसऱ्या धर्माबद्दल का बोलले. मी त्या व्यक्तीला असा प्रश्न विचारतो, तो तुझी सहा वर्षाची मुलगी एखाद्या पन्नास वर्षाच्या माणसाला देशील का? स्वतःची मुलगी. हे जर तुला अनुचित वाटतं तसं मला अनुचित वाटलं, मी ते बोललो. एखाद्याला ते मान्य असेल तो त्यांचा विषय. आणि म्हणून या ठिकाणी जे काही होतं ते मी स्पष्ट केलेलं आहे. आणि इथून आणखी मी पुन्हा एक गोष्ट स्पष्ट करतो की पुन्हा पुन्हा मीडियाने आमच्याकडे येऊन त्रास देऊ नये. जी बाजू आहे ती स्पष्ट मी मांडलेली आहे आणि त्या विषयावर मी ठाम आहे. काही लोकांनी मला असाही प्रश्न विचारला, तुम्ही माफी मागणार का? माफी मागण्यासारखं आम्ही काही केलेलं नाही, आम्ही काही चूक केलेली असं आम्हाला वाटत नाही. ज्याला वाटत असेल तो त्यांचा प्रश्न आहे. काहींनी प्रश्न असा विचारला की तुमच्यावर काही एफ आय आर दर्ज झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर माझा पूर्ण विश्वास आहे. भारत देशाच्या न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे. आणि जे मी काही बोललेलो आहे संविधानाने मला तो अधिकार दिलेला आहे. हिंदूंच्या देवदेवतावर कोणी काही बोलू शकतं, हिंदूंच्या साधू संतांची कोणी टिंगल करू शकतं. किती चित्रपट आहेत, अशा चित्रपटामध्ये आणि साधू संतांबद्दल निगेटिव्ह चर्चा केलेली आहे, त्यांच्यावर का तुम्ही आणि कारवाई करीत नाही? कोणी असू द्या, कोणी कोणाच्या धर्माच्या विरुद्ध कधी बोलू नये. प्रत्येक प्रत्येकाचा आदर असेल, परंतु प्रत्येकाचा कुठल्या गोष्टीकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन असतो आणि जो दृष्टिकोन असतो तो दृष्टिकोन आम्ही या ठिकाणी मांडला. आता राहिला विषय त्याचा विपर्यास झाल्यामुळं आपला सर्व तरुण वर्ग उठून बसलाय. आपल्याला अनुचित प्रकार काही करायचे नाही आहेत, परंतु ज्या ज्या ठिकाणी चुकीचे अशा प्रकारचे प्रकार घडले, दगडफेक झाली, मारामाऱ्या झाल्या, कोणी वेगवेगळ्या प्रकारचे पोस्ट केले, वैजापूरला देखील मोर्चा वगैरे झाला असेल, हा यांना पण पायाला लागलंय. काय तुमचं नाव? अजय पाटील साळुंके यांना पायाला लागलंय, यांना दगडफेक झाली तिथं. तर अशा प्रकारे हे प्रकार ज्यांनी केले हे अराजक तत्वांनी केलेले आहेत. याला मी कोणी धर्माला जबाबदार धरीत नाही, पण त्या धर्मातले जे जबाबदार लोक आहेत त्यांची पण ती जबाबदारी आहे की अशा अराजक तत्वांना आपण आवरा, आणि नाही आवरलं तर मग ऍक्शनला रिॲक्शन होणार.
परंतु एक शांत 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 शांत, एवढं उत्तेजित होऊ नका. उत्तेजित होण्याकरता मी बोलत नाही आहे. समाजामध्ये जर अशा प्रकारचे अराजक होत असतील तर आपल्याला शांततेने आंदोलन करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. शांततेने आपण आंदोलन करावं. धर्माबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, देशाबद्दल आपल्याला प्रेम असावं. कोणाला अनुचित बोलू नये. कोणी एखाद्या दुसऱ्या धर्माचा जरी असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा चुकीचं आपण कधी बोलू नये. आणि म्हणून आपण शांततेचा मार्ग स्वीकारावा अशाच प्रकारचा आम्ही आपल्याला आदेश देतो. कुठे अराजकता होता कामा नये, कुठे चुकीचं मेसेज जाता कामा नये, परंतु आपण आपलं कार्य जे काही आहे ते कार्य करावं.